देवेंद्र फडणवीसांनी पण या बाबतीमध्ये स्पष्टता दिली की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणालो होतो, परंतु त्यातल्या काय क्रिटिकल परिस्थिती त्यांनाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे. म्हणजे तो विषय झाला, ॲफिडेविट देणं अमुक, निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल. आमचा चारी बाजूनं प्रयत्न सुरू आहे. हायकोर्टामध्ये आम्ही केस हारलो, सुप्रीम कोर्टामध्ये हारलो, तिथेही आमचा प्रयत्न सुरू आहे. पुनर्विचार याचिका कशी दाखल करता येईल. दुसऱ्या बाजूनं जी समिती नेमली शिंदे समिती, त्या समिती पाच राज्यामध्ये जाऊन आली आहे, दोन राज्यामध्ये जाऊन येऊन त्यांना रिपोर्ट द्यायचा आहे. चारही बाजून आमच्या समाजाच्या सगळ्या लोकांचा प्रयत्न सुरू आहेत. वेगवेगळ्या पार्टीत काम करणारे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी ते ताकदीनं प्रयत्न करतायत, आंदोलन करतायत. आणि आता आमचा एकच प्रश्न राहिला आहे, बऱ्यापैकी प्रश्न आमचे संपलेत, एकच प्रश्न राहिला आहे तो आरक्षणाचा, आणि तोही प्रश्न निकाली निघेल अशा बाबतीमध्ये आमचा सगळ्या बाजूनं प्रयत्न सुरू आहे. सरकार सकारात्मकतेनं आम्हाला प्रतिसाद देतं आहे, परंतु ते निर्णयापर्यंत यावं अशा पद्धतीनं आमच्या लोकांची भूमिका आहे, मागणी आहे. आणि मला वाटते निश्चितपणे काहीतरी चांगला मार्ग या.